शेती करायला मजूर मिळत नाही, मजुरीच्या खर्चाने शेती परवडत देखील नाही. त्यामुळे अकोल्याच्या शेतकऱ्याने थेट जर्मनीवरून ड्रायव्हर शिवाय tractor चालू शकेल असे तंत्रज्ञान मागवले.
मी हे टेक्नॉलॉजी आणली आहे जर्मनीवरून आणि या टेक्नॉलॉजी आणण्याचं कारण एवढंच आहे की सध्या मजुराचा फारच म्हणजे आपल्याला, मलाच नाही तर सर्व महाराष्ट्रीयन म्हणा, भारतीयन म्हणा, सर्वांना याचा एकदम म्हणजे फायदा होईल हे घेतल्यानंतर, कारण मजूर कुठंच, लेबर कुठंच भेटू नाही राहिला आणि त्यामुळे आम्ही जर्मनीवरून हे टेक्नॉलॉजी बोलावली.
या नव्या तंत्रज्ञानाने शेतीची कामे केल्यास कामात अचूकता येतेच, पण मानवी चुका टाळून शेतीतला नफा देखील वाढवता येणे शक्य असल्याचा विश्वास राजू वरोकार यांना वाटतोय.
याच्याबद्दल सांगायचं झालं तर हे रो टू रो चालते एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जर का आपण आज पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर आपलं बाळ जसं जन्माला येतं तसं आपले रोपटं जन्माला येतात आणि आपण नंतर त्याची वाढ झाल्यानंतर डवरे वखरणी ज्या वेळेस आपण करतो रो टू रो ते बरोबर होत नाही, त्यामुळे त्यातले झाडाची संख्या कमी होते आणि माणसाचं मन दुखते आणि ते होऊ नये आणि त्याच्यानंतर आपलं नुकसानही एक म्हणजे 50% नुकसान हे वाचून जाते, त्यामुळे आपण हे यंत्र घेतलं आहे.
त्यांच्या शेतात GPS connect या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक tractor द्वारे सोयाबीनची यशस्वी पेरणी केली जाते. राज्यातील हा पहिला प्रयोग असल्याचा दावा या शेतकऱ्यांनी केलाय. GPS connect या सॉफ्टवेअर तंत्रज्ञानाचे फायदे काय आहेत यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शेतात tractor द्वारे पेरणी करण्यासाठी चालकाची गरज नाही. एका रेषेत सरळ पेरणी होत असल्याने शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर. एका रेषेत पेरणी झाल्याने पुढील मशागत करताना नुकसान देखील टाळता येते. एका रेषेत पेरणी झाल्याने पुढील कामे यंत्राने अचूकपणे करता येतात. मजुरांच्या खर्चाची बचत होते. मशीनने काम होत असल्याने मानवी चुका देखील टाळता येतात, तसेच वेळेची देखील बचत होते. अकोल्याच्या या शेतकऱ्याचा हा प्रयोग सिद्ध झाल्यानंतर हे तंत्रज्ञान फायदेशीर ठरेल अथवा नाही हे सांगता येणार नाही, परंतु Maharashtra तील पारंपरिक शेतकरी जगातील तंत्रज्ञान आपल्या शेतापर्यंत आणून अधिकाधिक ग्लोबल होत असल्याचे हे चित्र आशादायी आहे.